आणि यानंतरची बातमी नवी मुंबईमधून. नवी मुंबईतील ट्रक पार्किंगला आता गोडाऊनला आग लागलेली आहे. एपीएमसी मार्केट जवळची ही घटना आहे. अग्निशमन दलाकडून सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण मात्र या आगीमध्ये लाखोंचं नुकसान झाल्याची माहिती आहे. नवी मुंबईतल्या एपीएमसी मार्केटमधल्या जवळच्या परिसरामध्ये ही आग लागलेली आहे. ही आग कशामुळे लागली, या आगीचं कारण काय, याचा तपास आता अग्निशमन दलाचे जवान करतात. मात्र आता सध्या तरी अग्निशमन दलाच्या गाड्या इथे घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि याच आगीवरती आता सध्या नियंत्रण मिळवण्याचं काम सध्या सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत आहे. कविता, सध्या ही आग कशामुळे लागली आणि आता सध्याची परिस्थिती आगीची कशी आहे?
सुदेश, नक्कीच रात्री नवी मुंबईतील सुर्वे स्टोन सेक्टर 20 येथे असलेल्या एपीएमसी मार्केटजवळ ट्रक टर्मिनलची जी पार्किंग आहे त्या पार्किंगमध्ये जी आग लागलेली पाहायला भेटते. मोठ्या प्रमाणात आगीचे झोळ जे आहेत, लोट जे आहेत ते आपल्याला पाहायला भेटतात. या ठिकाणी एक कंटेनर, एक बस आणि एक ट्रक जो आहे तो जळाल्याची माहिती जी आहे ती समोर येते. त्याचबरोबर या आगीमुळे जे आहे आजूबाजूला असलेल्या इतर 4 ते 5 वाहनांना धग असलेली देखील आपल्याला पाहायला भेटते. लाखोंचे नुकसान या आगीमुळे झालेले एकूणच आपल्याला पाहायला भेटते. अग्निशामक दलाच्या 4 ते 5 गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाला यश आले असून आग अद्याप कशामुळे लागली आहे याची माहिती अद्याप समोर आलेली नाही.
नक्कीच, धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आपण पाहतोय की नवी मुंबईमध्ये या आगीचं तांडव सध्या पाहायला मिळतंय.